हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आता वाजलेले आहेत पहाटेच्या साडेपाच आणि जेव्हा साहेब त्यांच्या ड्युटीवरती गेले त्यानंतर मी सगळे भांडे वगैरे घासून काढली आणि चपात्या भाजी वगैरे बनवलं होतं. तर पी म्हणजे किचन पण थोडंसं खराब झालं होतं, पीठ वगैरे सांडलं होतं, तर किचन पण एकदम क्लीन करून घेतलं आणि भांडे पण घासून झाली. त्यानंतर आता मी ठेवला आहे चहा, कारण की जेव्हा साहेबांना म्हणजे डबा बनवायचा असतो ना तेव्हा एक मनामध्ये काळजी असते की बाबा आपल्याला डबा बनवायचा आहे, त्यामुळं म्हणजे काही आळस वगैरे येत नाही. पण जेव्हा डबा बनवून झालेला असतो आणि जेव्हा साहेब त्यांच्या ड्युटीवरती जातात त्यानंतर मग थोडासा आळस यायला चालू होतो, कारण की त्यानंतरचं काम जे आहे ते एवढं करणं महत्त्वाचंच नसतं, त्यामुळं थोडंसं आळस येतो की आता थोडंसं झोपावं आणि त्यानंतर मग बाकीची कामं करावं असं वाटतं. त्यामुळं मग मी थोडासा चहा वगैरे पिला ना मग फ्रेश वाटतं आणि मग पुढची कामं करायला थोडंसं म्हणजे जो आलेला आळस असतो तो निघून जातो. त्यामुळं अगोदर इथे चहा पिणं हे महत्त्वाचं आहे. तर एकच टाईम आता मी चहा पिते. अगोदर मी दिवसभरातून दोन ते तीन वेळा चहा पित होते, पण त्यानंतर मी बंद केलं. आता फक्त सकाळचा एक चहा, बाकी संध्याकाळीसुद्धा मी चहा वगैरे पित नाही. तर सोबतच मी इथे कुकर पण लावते डाळ भातासाठी थोडंसं, कारण दुपारच्या जेवणामध्ये वगैरे थोडंसं डाळ भात वगैरे लागतं आम्हाला. त्यामुळं फक्त भाजी चपाती वगैरे केली ना तर मुलं जास्ती खात नाहीत. भाजी चपातीसोबत डाळ भात पण थोडंसं असलं ना तर मग मुलांना पण म्हणजे आवडतं आणि मला पण थोडासा भात वगैरे लागतोच दुपारच्या जेवणामध्ये. त्यासाठी इथे थोडंसं डाळ भात मी कुकरला लावते. आणि आता लगेच मी अनुष्काला सुद्धा उठवलं आहे, कारण की अनुष्काने मला सांगितलं होतं की अभ्यास थोडासा बाकी आहे आणि मला लवकर उठव थोडंसं. त्यामुळं रोज ती तिला सहा वाजता उठवते मी, पण आज साडेपाचला बरोबर तिला उठवलं आणि ते मग ब्रश वगैरे तिचं चालू आहे करणं. तर तोपर्यंत तिथे चहा रेडी झालेला आहे. आणि एकदाशी म्हणजे चहा म्हणजे ते एनर्जी ड्रिंक म्हणतात ना तशा टाईपचा असतो, त्यामुळं म्हणजे चहा पिला की लगेच झोप जी आहे ती निघून जाते. त्यामुळं थोडंसं म्हणजे वजन जरी वाढत असलं, शुगर <laughs> वगैरे जरी होत असलं तरी पण चहा तो शेवटी चहा असतो आणि थोडासा का होईना चहा पिलं तर थोडंसं बरं वाटतं माणसाला.
आणि ती चहा गळायची चाळणी जी असते ना, ते कमीत कमी घरामध्ये दोन तरी असाव्या आणि माझ्या घरात एकच आहे, त्यामुळं एकच चाळणी म्हणजे चहा वगैरे बनवला की मग इकडे तिकडे कुठं भांड्यामध्ये जाते, कुठं काय जाते, त्यामुळं ते एकच चाळणी असल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो. तर कमीत कमी दोन तरी चाळण्या असल्या पाहिजे. तर आता इथे मी अगोदर हे भांडे सगळे आहेत ते मांडून घेते, कारण की किचनवरती थोडासा पसारा दिसतोय. जाळी वगैरे ठेवली होती पण तरीसुद्धा एवढा पसारा दिसतोय, त्यामुळं मी अगोदर हे भांडे मांडून घ्यावे म्हणलं. आणि नंतर किचन वगैरे क्लीन झालं की मग नंतर मग रिलॅक्समध्ये बसून चहा वगैरे घेता येतो. तर अगोदर मी चहा घ्यायला म्हणजे कपामध्ये घेतला होता, पण त्यानंतर लगेच विचार केला की नको, अगोदर पटकन हे पूर्ण पसारा काढून टाकावा आणि त्यानंतर मग रिलॅक्समध्ये बसून चहा प्यावं. आणि मला वाटलं की पाच मिनटामध्ये हे भांडे सगळे मांडून होतील, तोपर्यंत चहा काही थंड वगैरे होणार नाही. पण मी ॲक्च्युली चुकीची होते. जोपर्यंत भांडे वगैरे मांडून झाले तोपर्यंत चहा थंड झाला होता, त्यामुळं मी नंतर वापस अजून एकदा चहा गरम केला आणि त्यानंतर मग मी इथे चहा घेतला फायनली. आणि ते होतं असं की जेव्हा पण आपण किचनमध्ये उभा असतो तेव्हा एक काम संपवलं की दुसरं काम लगेच आपल्याला दिसतं आणि दुसरं काम संपवलं की तिसरं काम लगेच आपल्याला दिसतं. त्यामुळं असं कामं सोडून वगैरे बसायचं म्हणल्यावरती ते योग्य वाटत नाही. त्यामुळं मग मी फायनली म्हणजे हे किचन काउंटर जे आहे ते पूर्णपणे क्लीन केलं आणि सगळे भांडे वगैरे मांडले, सगळं पुसून वगैरे घेतलं. आणि पहाटे साडेतीन वाजल्यापासून जेवढी कामं उभं राहून करायची होती ती पूर्ण झाली. म्हणजे भाजी चपाती करणं म्हणा किंवा भांडे घासणं म्हणा किंवा किचन वगैरे क्लीन करणं म्हणा, हे सगळी कामं जी होती ती उभं राहून करायची होती. आणि तेवढी सगळी कामं पूर्ण झाल्याच्या नंतर मी इथे आता थोडंसं बसले आणि रिलॅक्समध्ये बसून थोडासा चहा वगैरे घेतला. आणि आता चहा वगैरे घेऊन झाल्याच्या नंतर मी वापस आले किचनमध्ये. तर इथे आता मला पिण्याच्या पाण्याचा जो हंडा आहे ना तो भरायचा होता आणि त्यासाठी थोडंसं पाणी बाकी होतं हंड्यामध्ये, तर ते मी ह्या टोपामध्ये काढून घेतलं, कारण की ॲक्वाचं पाणी होतं त्यामुळं असंच फेकायचं नाही, ते आंघोळीला तरी यूज होईल म-, मुलांसाठी, त्यासाठी मी ते टोपामध्ये ठेवलं पाणी. आणि त्यानंतर आता हा हंडा जो आहे तो रोजच्या रोज घासून वगैरे पिण्यासाठी भरून ठेवते.
आणि आज पहाटेचं जे वातावरण आहे ना ते अजिबात थंड नाही, म्हणजे नॉर्मल असं वाटतं की पहाटेचं जसं थंड वातावरण असतं नॉर्मल तसंच आहे. म्हणजे असं हिवाळा आहे असं अजिबात वाटत नाही आज, कारण की रोजचं कसं पूर्ण असं धुकं वगैरे पसरलेले असतात, सगळं सफेद सफेद दिसतं सगळीकडं, म्हणजे आज अजिबात असं समोरचं काही क्लिअर वगैरे दिसत नाही. पण आज असं काहीच नव्हतं, एकदम म्हणजे काहीच थंडी वगैरे नव्हती, एकदम नॉर्मल असं वातावरण होतं. आणि आता बघा साडेसहा वाजलेले आहेत, तर थोडंसं नॉर्मल उजडलेलं पण आहे. आणि सकाळच्या टायमाला हे असंच होतं माझं की एक एक भांडे जरी मी घासत गेले तरी एक एक पडतच राहतात. आणि जोपर्यंत मला वॉश बेसिन जे आहे ते पूर्ण क्लिअर दिसत नाही तोपर्यंत मी म्हणजे स्वस्त मला बसू वाटत नाही. त्यामुळं एक एक जरी टोपं पडत गेले तरी मी तेवढी पण घासतच राहते. आणि वॉश बेसिन एकदम क्लिअर असं दिसलं ना बिगर भांड्याचं तेव्हा थोडंसं वाटतं चांगलं. तर इथे हा जो चहाचा टोप आहे ना त्याचं बूट जे आहे ते तांब्याचं आहे आणि त्याला रोजच्या रोज जरी पितांबरीनं घासलं तरी पण ते काळपटच दिसतं, काय माहिती हे तांबा आणि पितळचं हे हा एक मोठा प्रॉब्लेम असतो. तर आता इथे थोडंसं पितांबरी टाकून मी तो टोप घासून घेतला आणि पूर्ण क्लिअर केला. तर आता इथे बघा सात वाजलेले आहेत आणि पूर्ण माझं काम रेडी झालेलं आहे किचनमधलं. म्हणजे आता अनुष्कासाठी नाश्ता वगैरे पण तयार झालेला होता आणि त्यानंतर दुपारच्या जेवणाची पण तयारी झालेलीच आहे. आणि त्यानंतर भांडे वगैरे घासून पण झालेले आहेत आणि मांडणीला लावून पण झालेली आहेत. त्यामुळं पूर्ण किचन जे आहे ते एकदम क्लिअर झालेलं आहे. हे बघा फ्लोअरसुद्धा किचनचा जो आहे तो एकदम क्लीन झालेला आहे, कारण की मी कपड्याने पुसून घेते किचनची किचनचा जो फ्लोअर असतो तो. आणि तिथे पिण्याचा हंडा भरणं चालू होतं, ॲक्वाचं पाणी एकदम स्लो येत होतं. तर तोपर्यंत मी ते आता आली हॉलमध्ये. तर हॉलमध्ये सुद्धा तिथली बाल्कनी वगैरे उघडली, एकदम गार वगैरे हवा लागते आणि छान वाटतं हॉलमध्ये सुद्धा. तर म्हणजे जेव्हा ह्या बाल्कनीच्या काचा जेव्हा लागलेल्या असतात ना, म्हणजे बंद असतात, तेव्हा थोडंसं कसं तरी वाटतं, म्हणजे गुदमडल्यासारखं वाटतं. पण जेव्हा काचा ओपन केल्या ना एकदम असा मोकळा श्वास घ्यायला भेटतो, एकदम फ्रेश असं वातावरण आणि फ्रेश हवा आतमध्ये येते घराच्या.
तर आता इथे किचनची क्लिनिंग झाल्याच्यानंतर मी हॉलची क्लिनिंग करायला सुरुवात केली आहे. तर इथे आता सगळ्यात अगोदर मी हे जे अंथरायचं पांघरायचं वगैरे होतं तर ते मी सगळं क्लिअर करून घेतलं. आणि चटई जी आहे ना ती मी अशी उभीच असं फोल्ड करून घेते आणि जे कपड्याचं कपाट आहे ना त्याच्या पाठीमागं अशी चटई उभीच ठेवते, कारण की असं ठेवलं ना तर थोडं जास्ती दिवस टिकेल च चटई. आणि त्यानंतर आता इथे मी आली आहे डस्टिंग करायला. तर अगोदर हे हा जो टेबल आहे ना याच्यावरती भरपूर असं सामान साठलेलं असतं, म्हणजे चार्जर, चष्मा, रिमोट हे ते भरपूर सगळं सामान असतं. तर ते अगोदर काढून घेते आणि त्यानंतर हा टेबल जो आहे तो डस्टरने पुसून घेते, कारण की रोजच्या रोज जरी डस्टिंग केली तरी एक इंचाचा तरी थर साठलेलाच असतो, म्हणजे धुळीचा, कारण की डायरेक्टली बाल्कनीतून हवा येते आणि पूर्ण धूळ धूळसुद्धा आतमध्ये येते. त्यामुळं रोजच्या रोज हे चकाचक पुसून काढलं ना तर मग जरा फ्रेश वाटतं. आणि डस्टिंग वगैरे न करता जरी आपण लादी वगैरे पुसली ना तर ते अर्धवट काम केल्यासारखं वाटतं. त्यामुळं रोजच्या रोज इथे ह्या घरामध्ये ना रोजच्या रोज डस्टिंग करणं हे खूप गरजेचं आहे, कारण की भरपूर प्रमाणात धूळ येते इथे आणि प्रत्येक वस्तूवरती धूळ साठलेलीच असते. आणि त्यामुळं मी लादी पुसायच्या अगोदर डस्टर हातात घेऊन फिरते इकडे तिकडे. मला कुठे जरी धूळ दिसली की पटकन मी लगेच ते धूळ पुसून घेते. आता ही फ्रीजचा जो दरवाजा आहे ना त्या दरवाजावरती सुद्धा भरपूर धूळ साठते रोजच्या रोज. तर डस्टिंग वगैरे झाल्याच्या नंतर मी डायरेक्टली अनुष्काचे केस वगैरे विचरायला सुरुवात केली, कारण की आता फ्लोअर क्लिनिंग करायच्या अगोदर सगळी बाकीची जी कामं आहेत ती पूर्ण झाली ना तर मग नंतर फ्लोअर क्लीन केला ना तर मग एकदम फ्रेश वाटतं. त्यामुळं मी अगोदर हे केस वगैरे विंचरायचं काम पूर्ण केलं, कारण अनुष्काला तसं पण उशीर होऊ नये त्यासाठी अगोदर तिची तयारी करणं हे महत्त्वाचं होतं. त्यानंतर आता तिला नाश्ता वगैरे दिला आणि ती नाश्ता वगैरे करत होती तोपर्यंत मी इथे आली बेडरूममध्ये, कारण की इथे पण भरपूर पसारा पडलेला असतो. हे बघा रोजच्या रोज हे असंच असतं दृश्य आमच्या इथे. टॉवेल वगैरे पडलेले असतात, बॅग, पुस्तकं सगळे सगळे असं इकडे तिकडे विस्कटलेलं असतं. आणि आता इथे एवढा पसारा पडलेला बघून थोडंसं म्हणजे कसं तरी वाटतं. त्यानंतर मी इथे बाल्कनीमध्ये आले आणि थोडा वेळ असं इथं उभं राहिलं ना बाल्कनीमध्ये तर थोडं फ्रेश वाटतं, कारण की जी कोकिळेची कुहू कुहू, चिमण्यांचा किलबिलाहट आणि मुलं वगैरे शाळेत पण निघालेली असतात आणि बाकी म्हणजे असं कामावरती पण निघालेले असतात भ भरपूर जण. तर सगळ्यांचा गोंधळ वगैरे असतो त्या आणि फ्रेश एकदम हवा असते. त्यामुळं थोडा वेळ मला इथे असं उभं राहणं हे आवडतं, म्हणजे वेळेत वेळ काढून.
आणि त्यानंतर मग इथे मी आली मध्ये आणि हा जो पसारा आहे पूर्ण झालेला तो आवरून घेते अगोदर, कारण की आता पूर्ण म्हणजे हॉलची पण क्लिनिंग झालेली आहे, म्हणजे डस्टिंग वगैरे झालेली आहे आणि किचनची पण पूर्ण क्लिनिंग झालेली आहे. तर आता हे एकच बेडरूमच बाकी होतं, तर ते सुद्धा क्लीन करून घेते आणि त्यानंतर मग लास्टला एकदम लादी वगैरे पुसून घेते. आणि आता किचनची जी बाल्कनी आहे ती पूर्ण एकदम क्लिअर झालेली आहे, एकदम क्लीन क्लीन. आणि ही बाल्कनी रोजच्या रोज जरी धुतली तरी थोडेफार का होईना या फुलदाणीची माती वगैरे, म्हणजे पाणी वगैरे जेव्हा देते ना फुलदाणीला तेव्हा ते थोडं का होईना माती बाहेर येतेच येते. त्यामुळे ती बाल्कनी जी आहे ती रोजच्या रोज धुवून काढावीच लागते. आणि बाल्कनी वगैरे क्लीन झाल्याच्या नंतर इथे मी आली आहे आता लादी पुसायला पाणी घेते ट्रॉलीमध्ये. आणि कपडे वगैरे मी निरम्यामध्ये भिजू घातलेले आहेत आणि त्यानंतर इथे लादी पुसण्यासाठी पाणी घेतलं आहे ट्रॉलीमध्ये. आणि माझं एक हे आहे की जिथं गरज आहे तिथंच फक्त मी लाईट चालू ठेवते, विनाकारण लाईट म्हणजे वेस्ट घालवायचं हे मला अजिबात आवडत नाही. लाईट आणि पाणी याचा वेस्टेज मला अजिबात आवडत नाही. त्यामुळे जेवढी गरज आहे तेवढंच फक्त ते यूज करते मी, म्हणजे पाणी असो किंवा लाईट असो. आणि पाण्याचं तर एक विशिष्ट मला थोडंसं सॉफ्ट कॉर्नर आहे, कारण की पाणी किती महत्त्वाचं आहे हे आम्हाला अनुभवलं आहे आम्ही. जेव्हा आम्ही लहान होतो ना तेव्हा आमच्या म्हणजे घरोघरी नळ नव्हता, प्रत्येकांच्या घरोघरी नळ नव्हता, त्यामुळं म्हणजे भरपूर लांबून आम्हाला पाणी आणावं लागत होतं. आणि जेवढे आम्ही लहान लहान मुलं होतो किंवा आमचे वगैरे होते ते सगळेजण आम्ही मिळून जात होतो आणि एकदम लांबून हंडा, कळशी, कोण क म्हणजे काही कॅन वगैरे, म्हणजे एवढं असं लांबून आम्ही भरून आणत होतो. त्यामुळं आम्हाला पाण्याचा एक एक थेंब जो आहे तो किती महत्त्वाचा आहे ते आम्हाला आजपर्यंत आम्हाला त्याची जाणीव आहे. आणि त्या टायमाला ना असं होतं की ज्यांच्या घरी पूर्ण भरलेला ड्रम असेल आणि फुल पाणी असेल ते म्हणजे एक की खूप श्रीमंत माणूस, त्यांच्या घरी खूप पाणी आहे त्यामुळे तो खूप श्रीमंत माणूस असं म्हणजे आमची समज असायची. कारण की पाण्याचा भरपूर तुटवडा आणि भरपूर म्हणजे संकट आम्ही त्या टायमाला काढलं पाण्याचं. तर आज चोवीस तास घरामध्ये पाणी असलं म्हणून ते वेस्टेज घालवणं हे मला योग्य वाटत नाही. कारण जे दिवस आम्ही काढले होते ते दिवस अजूनही खेडे खेडेपाड्यातले लोक जे आहेत ते काढत असतात. पाणी त्यांना खूप म्हणजे शॉर्टेज असते गावाला पाण्याची. त्यामुळं थोडंसं आपल्याकडे जरी चोवीस तास पाणी असलं तरीसुद्धा वायपट पाणी घालवायचं नाही, कारण की जल ही जीवन हे हे एक अंतिम सत्य आहे आणि पाण्याशिवाय काहीच नाही. तर आता इथे सगळे म्हणजे कामं क्लिनिंगचे वगैरे झाल्याच्यानंतर मी आंघोळ वगैरे केली आणि कपडे वगैरे धुवून इथे बाल्कनीमध्ये आली आहे सुकवायला. तर वैभवची पण तयारी झाली होती शाळेची, पण थोडा वेळ बाकी होता अजून, दहा ते पंधरा मिनटं बाकी होते, त्यामुळं तो थांबला होता. आणि आता इथे मी जे कपडे आहेत ते सुकवायला टाकते. आणि अगोदर जिथं आम्ही राहत होतो ना तिथं ऊन वगैरे आम्हाला अजिबात दिसत नव्हतं, कारण मुंबईची घरं खूप गचडीमध्ये वगैरे असतात आणि तिथे ऊन वगैरे सहसा दिसतच नाही. त्यामुळं म्हणजे कपडे वगैरे सुकवण्याचा तिथे भरपूर प्रॉब्लेम असायचा. पण इथे आल्यापासून मला म्हणजे काही मनात वाटलं की मी कितीही वाकळा काढते धुवायला, किती चादर वगैरे काढते, काही धुवायचं असलं तरी काढू शकते. पण तिथे जेव्हा होते ना तेव्हा मला विचार करावा लागत होता की सुकल का नाही, अगोदर सुकवण्यासाठी जागा कुठे आहे हे याचा विचार करावा लागत होता. पण इथे आल्यापासून म्हणजे काही म्हणजे सगळे प्रॉब्लेम जे आहेत ते सॉल्व्ह झाले. कपडे सुकवण्याचे म्हणा, धान्य सुकवण्याचे म्हणा, म्हणजे सगळे प्रॉब्लेम जे आहेत ते सॉल्व्ह झाले. आणि आता ही बाल्कनी जी आहे बेडरूमची ती धुवायची राहिली होती. तर ती जेव्हा कपडे वगैरे सुकायला टाकते ना तेव्हा हे कपड्याचं पाणी वरतून पडत राहतं, त्यामुळं पुन्हा बाल्कनी घाण होते. म्हणून मी जेव्हा कपडे सुकायला घातले की त्यानंतर मी बाल्कनी जी आहे ती एकदम स्वच्छ असं खराट्याने घासून घेतली. आणि त्यानंतर आता इथे बघा वाजलेले आहेत सव्वा दहा. आणि आता म्हणजे कामं तर माझी थोडं दहा पंधरा मिनटं अगोदरच झाली होती, पण वैभव जोपर्यंत घरात घरात असतो तोपर्यंत काही ना काहीतरी पसारा काढतच असतो. त्यामुळं जेव्हा आता वैभव पण शाळेत गेला आणि आता इथे बघा घर एकदम क्लीन आणि क्लिअर झालेलं आहे.
आणि आपण जेव्हा पहाटे लवकर उठतो ना तेव्हा उठण्याचा खूप आळस येत असतो आणि वाटतं की एवढ्या लवकर नको, थोड्या वेळाने उठावं, थोड्या वेळाने उठावं. पण हा बघा, हा आहे म्हणजे लवकर उठण्याचा परिणाम. म्हणजे लवकरच कमी वेळेमध्ये आणि लवकरच आपलं घर जे आहे ते एकदम कानाकोपरा एकदम क्लीन झालेला असतो. आणि सकाळी सकाळी जर आपलं स्वच्छ घर आपल्याला पाहायला भेटलं ना तर एक मनामध्ये वेगळाच आनंद म्हणजे वाटतो. आणि ही जी क्लिनिंगची कामं आहेत ते थोडंसं जर उशिरा झाली तर मग ते दिवसभर घर आपलं जे आहे ते घाण वाटतं आणि स्वच्छ वाटत नाही. पण पहाटे पहाटे उठून जर अशी कामं आपण क्ली केली आणि घर जर आपलं स्वच्छ दिसलं, एक वेगळाच आनंद वाटतो मनाला. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा आणि मस्त रहा. बाय.